नवयुग बाटलेवाडी या उभय संघामधून जो संघ विजयी होईल तो संघ ठरेल मानाई तळवडे संघासोबत लढत देण्यासाठी तयार होईल. गाणं गाणं आवाज कमी करा. Thank you DJ. Devraj Bane चढाईसाठी एक उत्तम प्रकारची चढाई देवराजची असते. आपण पाहतोय मध्यरक्षकासाठी ललित आणि आचल ही जोडी असणार आहे. दरम्यान एक उत्तम प्रकारची चढाई करायची, कोपऱ्यामध्ये एक सुंदर खेळ केला जातोय देवराज बनेकडून आणि गुण मात्र हासिल केला जात नाहीये. आता मात्र जर्सी क्रमांक 11 आचल बाटले, उत्तम दर्जाचा खेळ करायचा आहे आचल याला, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला एक मजबूत स्थिती निर्माण करून द्यायची आहे. आणि निश्चितच आदित्यच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे त्या आचलकडून आणि दोन्ही संघाचा श्री गणेश होणं बाकी आहे. दरम्यान आजची ही संध्या निश्चितच सर्वांसाठी रंजक संध्या ठरणार आहे, कारण जो सामना मित्रांनो शेवटचा होणार आहे ना, या आठवणी बरेच दिवस तुम्ही आम्ही विसरू शकणार नाहीये. इतका रंजक सामना. दरम्यान देवराज बने पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे, खोलवर चढाईसाठी जातोय. वेदांच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. पुन्हा एकदा गुण घेतला जातो का पाहायचं, बोनससाठी आतुर होतोय आणि रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परत. गेम चेंजर प्लेअर म्हणून ज्याची वर्णी बऱ्याच वेळा लागली तोच मंगेश त्यांचा हा छोटा सुपुत्र अथर्व जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी नेहमीच उत्सुक असणार आहे. हो हो हो, सुंदर खेळ ज्याच्याकडून नेहमीच होत असतो, चॅलेंज देत असतो, जो आव्हान देत असतो खेळाडूला, या वेळेला मात्र त्यांना उत्तम प्रकारे पकड होतीये, त्याची खेळी संपुष्टात येते आणि एक गुण जोडला जातोय तो शिवकृपा आसुर्डे बनेवाडी यांचं क्षेत्र रक्षण अव्वल आहे असा संघ आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. डू और डायचा बजर बाळ्यासाठी होतोय. मित्रांनो उत्तम प्रकारची चढाई असते बाळ्याची, पण बाळ्याला पकडण्याचं सामर्थ्य नवयुवक खेरशेत बाटलेवाडी चमूमध्ये तयार होऊ शकतो. बाळ्या मात्र या ठिकाणी सक्सेस होतो का पाहायचंय. आचल सारख्या खेळाडूला चिप करतोय आणि उत्तम दर्जाचा एक गुण आपल्या संघासाठी जोडला जातोय. 2-0 अशी सुरुवात. ललित चढाईसाठी आणि सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल होतोय. आता मात्र चढाईसाठी असणार तो जर्सी क्रमांक 7 देवराज बने. एक उत्तम दर्जाची चढाई देवराजकडून करावी लागते. 2-0 अशी दमदार सुरुवात केली जाते मित्रांनो. एक अप्रतिम सुरुवात या ठिकाणी शिवकृपा आसुर्डे बनेवाडीकडून केली जाते. मात्र हे प्रांगण ज्यांचं आहे, ज्यांचं हे घरेलू मैदान आहे, त्या घरेलू मैदानाचा फायदा उठवला जातो का नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून आपण पाहायचं आहे. दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा यश चढाईसाठी असणार आहे. चंचल चालाक चपळ असा हा यश, गुण घेण्याची गरज असताना रोशनवरती आक्रमण करतोय. मध्यरक्षक रोहितला या ठिकाणी प्रभावित करण्याचं काम करतोय तो यश. एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाकडून आपण पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी असणारे तो देवराज बने, जर्सी क्रमांक 7. 5 गडी मैदानात, दोन्ही बंधू मैदानाच्या बाहेर असताना आदरणीय मंगेश दादा यांचे दोन्ही सुपुत्र मैदानाच्या बाहेर असताना आपला करामत दाखवण्यासाठी तयार होतो तो देवराज बने, दत्ता बने यांचा सुपुत्र आहे. दरम्यान बोनस ऑफ आहे, आपल्यातलं कला कौशल्य दाखवण्याची गरज आहे ती या वेळेला. या चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बजर वाजला जातोय. करो या मरोची स्थिती निर्माण होते. या स्थितीमधून स्वतःला सावरायचंय, संघर्षमय परिस्थितीचा फायदा उठवायचा आहे. मित्रांनो, आपल्या संघासाठी एक गुण हासिल करणं गरजेचं आहे. ते यश याला लगभग आपला बचाव करतोय, पुन्हा एकदा अटॅक करतोय. निश्चितच एक चांगलं क्षेत्ररक्षण, ज्या क्षेत्ररक्षणामधून स्वतःची सुटका करायची आहे, पण या वेळेला मात्र संघामध्ये डोर डायसाठी पुढे सरसावतोय तो जर्सी क्रमांक 8 प्रशांत बने उर्फ बाळ्या. धमाकेदार जबरदस्त खेळ बाळ्या याचा होत असतो आणि या वेळेला बाळ्या पुन्हा एकदा आक्रमण जारी करतोय, स्वतःचा तोल सावरण्याचं काम करतोय आणि आपण पाहतोय बाळ्यासाठी हो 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 ललितची ही खेळी मात्र असफल. एक गुण. जबाबदारी येते ती महेश ओकटे यांच्या आर्यनवरती. आर्यनची सुद्धा उत्तम खेळी असते. आर्यन एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे. मित्रांनो, 4-0 अजूनही सुरुवात करायची आहे आणि दरम्यान आर्यन मात्र सफल होतोय. या ठिकाणी सुबोधला टार्गेट करतोय. 4-1 अशी सुरुवात केली जाते. वेदांत, आर्यन, कल्पेश आणि कोपरा रक्षक आपण पाहतोय या ठिकाणी अथर्व. देवराज बने खोलवर चढाई, वेदांतच्या बाजूने आक्रमण चढवलं जात आहे. मित्रांनो, एक जोरदार आक्रमणाच्या जोरावरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय देवराज उत्तम दर्जाचा गुण आपल्या संघासाठी घेतो का? आर्यन ओकटे एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे, ज्याच्याकडून अपेक्षा असणार आहेत आपल्या संघाला. याआधी एक गुण मिळवून दिलाय तो आर्यन यानं. मात्र पुन्हा एकदा रिकाम्या हातानं स्वतःच्या प्रांगणामध्ये परत. आता मात्र रुपेश मेणे चढाईसाठी असणाऱ्या अत्यंत रंजक संध्या दोन्ही संघाकडून उपयुक्त खेळाचं या ठिकाणी प्रदर्शन केलं जात आहे. मित्रांनो, जो जिंकणार ना तो थेट सेमीफायनलचा दावेदार मानला जाणार. मानाई तळवडे सोबत लढण्यासाठी सज्ज होणार संघ असेल जो विजयश्री खेचून आणणार. या वेळेला मात्र रुपेश मेणे चढाईसाठी आणि शांत पद्धतीनं आपली चढाई पूर्ण करत असताना रुपेश मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. मात्र चढाईसाठी आहे तो या वेळेला अथर्व.
आणि लगभग बाळ्या याची चढाई. डू ऑर डायचा बजर. कल्पेश, अथर्व, आर्यन आणि वेदांत चार गडी मैदानात. बाळा मात्र या ठिकाणी करामत करतो का पाहायचंय. या ठिकाणी वेदांतच्या बाजूने जोरदार मित्रांनो आक्रमण केलं जातंय आणि या वेळेला मात्र या गाड्याला फसवलं. पुन्हा एकदा सुपर रेडचं दर्शन. आज खेळ आपल्या बाजूने वळवण्यात यश मिळते ते बाळ्याला. Do or डायचा बजर तो सुद्धा अथर्वसाठी. बघूया या ठिकाणी अथर्वची खेळी किती उपयुक्त ठरते. मित्रांनो, एक उत्तम दर्जाचा हा जबरदस्त प्लेअर आहे ज्याच्यावरती संपूर्णपणे भरोसा दर्शवला जातोय आणि ज्याला पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र फसवलं जातंय. बोनस घेतोय तो अथर्व.
कृपया रसिक प्रेक्षकांनी बरोबर 10 वाजता उपस्थितीत राहायचं आहे.
जर्सी क्रमांक 11 अचल बाटले. ज्या वेळेला हालचाल वाढते ना मित्रांनो, त्यावेळेला गुण घेण्याची कला अचलला अवगत करावीच लागणार. उत्तम दर्जाचा कोपरा रक्षक आदित्य, विरुद्ध बाजूचा कोपरा रक्षक आपण पाहतोय रोशन डिके. आणि आता मात्र चढाईसाठी तो देवराज बने. आजच्या या सत्रामधला शेवटचा सामना, पण अत्यंत रोमहर्षक सामना या ठिकाणी संपन्न होतोय. शिवकृपा असुर्डे बनेवाडी वर्सेस नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. 2-10 असं मोठं अंतर तयार करतोय. 8 गुणांची फारकत. आणि मित्रांनो, सामन्यामध्ये बरोबरी करण्यासाठी या ठिकाणी अथर्वला काहीतरी करून दाखवावं लागणार आणि तशा दृष्टीने एक महत्त्वपूर्ण खेळी करण्यासाठी अथर्व मात्र आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी करतो का पाहायचं आहे. उत्तम दर्जाची खेळी करायची आहे, बोनससाठी आतुर व्हायचं आहे. रोशन डिगेच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत एक चांगली झुंज दिली जाते ती या ठिकाणी अथर्वकडून. दरम्यान रिकाम्या हातानं पुन्हा एकदा परत या ठिकाणी देवराज बने चढाईसाठी आहे. खोलवर चढाई करायची आहे, चढाईमधून गुण घ्यायचा आहे तो देवराज याला. संयमी खेळी आपण पाहतोय देवराज बने याची. लगभग आता मात्र कमाल करावी लागणार. आचल, अथर्व, आर्यन या सर्वच खेळाडूंना एक चांगल्या खेळाचं सादरीकरण करावं लागणार जर सामना आपल्या बाजूने झुकवायचा असेल तर, अन्यथा या वेळेला मात्र 8 गुणांचा. अथर्व चढाईसाठी असणार आहे. 5 मिनिटाचा लगभग कालावधी या सत्रामधला शिल्लक असताना मित्रांनो, 5 मिनिटाचा कालावधी आणि 2-10 असा परत बोनस घेतोय. 3-10. आता मात्र बाळ्या चढाईसाठी आहे. 5 मिनिटाचा निर्धारित कालावधी शिल्लक असताना प्रशांत उर्फ बाळ्याची ही चढाई आहे. आदरणीय सुभाषजी यांचा हा हो हो ही मात्र कमाल मित्रांनो.
अशाच प्रकारची कमाल झाली होती मित्रांनो वाघजाई बुदरवाडीच्या प्रांगणावरती. त्याच्यामुळे नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाच्या कानावरती सिटी आल्याशिवाय कॅच सोडली जात नाही. आणि आता मात्र अथर्व चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाची चढाई अथर्वला करावी लागणार आहे. आपण पाहतोय रोशन डिगेच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे आणि पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा खेळ अथर्वकडून होणं गरजेचं आहे. निश्चितच एक चांगल्या प्रकारचा खेळ आणि अखेरकार या ठिकाणी मात्र बोनस सक्सेस होत नाहीये. 4 मिनिटं आणि 7 सेकंदाचा कालावधी बाकी असताना एक चांगला सामना आपण या ठिकाणी पाहतोय. आता मात्र ही चढाई संपन्न होते ती देवराजकडून. 4-10 अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा एक उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाकडून. आणि मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण पाहिलेलं आहे एक मोठ्या सामन्यामध्ये एक चांगलं उत्तम क्षेत्ररक्षण बाटलेवाडी या संघाकडून होतं. मात्र या ठिकाणी देवराज निदान रेषा पार करतोय, मध्य रेषेच्या आसपास येतोय आणि पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार राहतोय तो देवराज. अथर्व चढाईसाठी आहे. 3 मिनिटं आणि 34 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. मित्रांनो, या ठिकाणी अथर्वची चढाई कशा पद्धतीनं होते याच्यावर या सामन्याचं समीकरण अवलंबून राहणार. दरम्यान बोनस कंप्लीट करतोय. 5-10 असं अंतर मात्र कमी होतोय. 3 मिनिटं आणि 21 सेकंदाचा कालावधी शिल्लक. देवराज या वेळेला मात्र उत्तम चढाई देवराजला करावीच लागणार. समोर चॅलेंज दिलं जाते ते नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाकडून. देवराजसाठी पुन्हा एकदा संयमी खेळी, पुन्हा एकदा आक्रमण चढवलं जातंय. मित्रांनो, एक जोरदार आक्रमण, ज्या आक्रमणाच्या जोरावरती आपल्या संघाला मजबूत स्थिती द्यायची आहे. लगभग 3 मिनिटांचा कालावधी बाकी असताना 5 गुणांचं अंतर तोडायचंय. अजूनही काही होऊ शकतं. या वेळेला मात्र निश्चितच उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे आणि या वेळेला पुन्हा एकदा बोनस. मित्रांनो, अंतर कमी केलं जात आहे. 6-10. थर्ड रेडचा बजर रुपेशसाठी. अतिशय खोलवर चढाई रुपेशची आणि या वेळेला रुपेशची वा पकड. मित्रांनो, उत्तम दर्जाची पकड ही आहे एका मधमाशी पोळीची जबरदस्त कमाई. चढाईसाठी असणार आहे तो आचल बाटले. 7-10, 2 मिनिटं आणि 17 सेकंद. मित्रांनो, टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही संघासाठी. एक उत्तम दर्जाचा खेळ आचल. या वेळेला मात्र आदित्यवर जोरदार आक्रमण चढवलं जाते मित्रांनो आणि दरम्यान दोन्ही संघाकडून या ठिकाणी सुमित किंजळकर कडून यश आगरेच्या उत्तम टॅकलसाठी 200 रुपयाचं बहारदार बक्षीस या ठिकाणी जमा केले जात आहे. धन्यवाद सुमित. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय देवराजची ही खेळी. 1 मिनिट आणि 44 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. 5 मिनिटांचा, अर्थात 3 गुणांचं अंतर आहे आणि हे अंतर तोडणारा कोणता असा खेळाडू सर्वश्रेष्ठ खेळी आपल्या घरेलू मैदानावर करतो पाहायचंय. उत्तम दर्जाची खेळी करावी लागणार मित्रांनो. या वेळेला बोनस ऑफ असला तरी आपल्यातलं कौशल्य दाखवावं लागणार ते अथर्वला. आणि निश्चितच या ठिकाणी हो चित्ता पार करतोय अंतर आणि विजयाचं अंतर कमी होतंय. 2 गुणांचं लीड या ठिकाणी हळूहळू धुसर केलं जातंय मित्रांनो. एकच संध्या सांगून जातीये की नवयुवक बाटलेवाडीचा खेमा खुश होतोय. शिवकृपाकडून जबरदस्त या ठिकाणी टक्कर दिली जाते मित्रांनो. शेवटच्या क्षणापर्यंत आपण पाहतोय अप्रतिम पद्धतीचा या ठिकाणी देवराज बने याचा हा प्रयत्न आणि लगभग शेवटचं 1 मिनिट बाकी असताना खेळ संपण्यासाठी टाइम आउट स्वीकारलेला आहे तो शिवकृपा बनेवाडी आहे. या ठिकाणी निश्चितच रोहित आणि त्याच्या सहकार्यांवरती आक्रमण करण्यासाठी देवराज बने. Do or die, करो या मरोची परिस्थिती. मित्रांनो, या परिस्थितीमधून स्वतःला वाचवायला लागणार आहे, स्वतःला सावरावं लागणार आहे. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय या संघर्षमय परिस्थितीमधून देवराज मैदानाच्या बाहेर मित्रांनो सक्सेस होतोय. आता मात्र आपण पाहतोय तिघांमधून हाय व्होल्टेज. मित्रांनो, काय घडणार? ओ हो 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 हो, ही मात्र इथे कमाल. 2 गुणांची वाढ.
शाबास रे, आलाय रे, आलाय.
आळ्या चढाईसाठी आहे. ज्या अथर्वनं ही सामना आपल्या बाजूनं वळवण्याचं मित्रांनो काम केलं ना, या वेळेला मात्र थोड्याशा गुणांच्या फरकांनी हा सामना आपल्या बाजूनं वळवला जातोय. आणि पुन्हा एकदा शिवकृपा आसुर्डे बनेवाडीचा संघ या ठिकाणी विजयश्री खेचून आणतोय. मित्रांनो, दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद.